मी पांडुरंग जाधव. आजचा जो सासरवसनी माहेरवसनी यांचा जो प्रोग्राम जो झाला तो अतिउत्तम प्रकारे प्रोग्राम झालेला आहे. वर्षा तांबे या मेन होत्या, मेन त्यांच्या मार्गदर्शक होत्या. त्यातमध्ये अशा प्रोग्राममध्ये लाड मॅडम आणि लाड सर आले होते. त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे सूत्रसंचालक दोन्ही दोघांनीही चांगल्या प्रकारे छान प्रकारे केलेले आहेत. प्रिया मॅडम यांनी जी माहिती दिलेली आहे मासिक सुरक्षा पॅड ह्याच्याबद्दल जी लेडीजना जी माहिती दिली ती अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. कारण काही लेडीज आहे त्या लोकांना काही कल्पना नसते कुठलं पॅड वापरायचं नाही कुठलं नाही, आणि त्याच्यामुळं त्यांना जे दूषित परिणाम होतात त्या परिणामाला त्यांना खूप सामोरं जावं लागतं. आणि प्रिया मॅडमनी जी जी सुरक्षेचे उपाययोजना त्यांना दिलेली होती ती अगदी चांगल्या प्रकारे त्यांना पटण्यासारखी आणि सर्व महिलांना ती गोष्ट पटलेली आहे की बाबा हे हे पॅड तुम्ही वापरा, ह्याने तुमचा जीवाचा धोका टळू शकतो आहे म्हणून. अशा प्रकारे आमचा प्रोग्राम खूप चांगल्या प्रकारे सूत्रसंचालकरित्याने लाडसाहेबांनी पार पाडलेले आहेत.